अंबाजोगाई पोलीस ठाण्यासमोर धनंजय मुंडे समर्थक आक्रमक झाल्याने अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणीच्या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने बेताल वक्तव्य केल्याने दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य झाल्याने भावना दुखावल्या आहेत, म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि कडक कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी केली जात आहे. याच पद्धतीने आज सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान सर्व समाजबांधव आक्रमक झाला होता. अखेर मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
संविधानाच्या 19 कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार असताना, संचाराचा अधिकार असताना अशा संविधानिक पदावर वरील व्यक्तीविषयी अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये बोलणाऱ्या जरांगेचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. घरात घुसून मारण्याची भाषा अशा पद्धतीने अजिबात सहन केली जाणार नाही, अजिबात नाही. उद्या आम्ही बाउंड्रीवर राहतो. उद्या अंबाजोगाई तालुक्यातला काही भाग हा लातूर आणि परभणी जिल्ह्याच्या सीमेवरती येतो. उद्या जर आमच्या कुणा लेकराबाळांना जर त्रास झाला तर त्याला संबंधित वक्तव्य करणारे जरांगे असतील, धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे जिम्मेदार असतील. त्यांच्यावर आज गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जोपर्यंत गुन्हे इथं दाखल होणार नाहीत तोपर्यंत इथला एकही कार्यकर्ता वापस जाणार नाही. याची संबंधित तुम्ही अधिकाऱ्यांनी नोंद घ्यायची आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! जातीवादी सुरेश धसचं करायचं काय? जातीवादी सुरेश धसचं करायचं काय? आमदार धनंजय मुंडे साहेबांचा विजय! आमदार धनंजय मुंडे साहेबांचा विजय असो!
अशा प्रकारे ओबीसी समाज आणि सर्व मुंडे समर्थक आक्रमक झाल्याने अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.